नमस्कार प्रेक्षक मंडळी, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा आज तिसरा दिवस आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्र केसरीच्या या महामुकाबल्यामध्ये अनेक धक्कादायक निकाल या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये लागलेले आहेत. आज आपल्या समवेत महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या तांत्रिक समितीचे प्रमुख, ज्यांनी अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये या भारताचं प्रतिनिधित्व केलं, त्याचप्रमाणे या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये अनेक वर्ष जे प्रमुख म्हणून तांत्रिक बाजू सांभाळतात असे प्राध्यापक दिनेशजी गुंड सर आपल्या सोबत आहेत. सर नमस्कार.
नमस्कार.
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा एवढ्या वर्षाचा तुमचा अनुभव, ही स्पर्धेचं वेगळेपण काय जाणवतं?
सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आदरणीय आमदार संग्राम भैया जगताप यांनी स्पर्धेचं जे देखणं आणि सुंदर नियोजन केलंय ते खरोखर कौतुकास्पद आहे. प्रेक्षकांना अगदी जवळून कुस्त्या पाहण्याची संधी आहे. याही पूर्वी अनेकांनी खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं होतं, परंतु कुस्ती जवळून पाहण्याचा जो योग आहे हा समोरच्या गॅलरीमुळं प्रेक्षकांना मनमुराद त्या कुस्त्याचा आनंद उपभोगता येतोय. उभारलेलं भव्य दिव्य व्यासपीठ असेल, कुस्तीगिरांची निवासी व्यवस्था असेल, त्याचप्रमाणे त्यांना दिलेला भोजन भत्ता असेल, प्रत्येक बाबीमध्ये कुठेतरी अशी चुणूक दिसतेय की हे जे अधिवेशन आहे हे अधिवेशन थोडं आंतरराष्ट्रीय स्तराच्या दृष्टीनं आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे कुस्तीगिरांना दिली जाणारी बक्षिसांची जी खैरात आहे ती प्रत्येक वेळेपेक्षा यावेळी थोडी उंचावलेली आहे.
नक्कीच, म्हणजे या स्पर्धेमध्ये बक्षीस, आयोजन, नियोजन आणि प्रत्येक गोष्टीचं बारकाईने नियोजन आमदार संग्राम भैया जगताप आणि त्यांच्या टीमनं केलेलं दिसून येत आहे. तर आजच्या दिवसामध्ये महाराष्ट्र केसरी गटामध्ये खूप उलटपालट निकाल लागलेले दिसून येतात. विशेष करून शिवराज राक्षे, हर्षद कोकाटे असेल, हर्षवर्धन सदगीर आणि प्रकाश बनकर असेल, या दोन कुस्त्यांबद्दलचं तुमचं विश्लेषण काय असेल?
प्रकाश बनकर आणि हर्षद कोकाटे या लढती जर जर विश्लेषण करायचं म्हटलं तर दोन्ही कुस्तीगिरांनी आक्रमकता धारण केलेली होती, परंतु दमछाक जी होते आणि प्रकाश बनकरनं मोक्याच्या क्षणी जे डाव पेच आखले किंवा जी आक्रमणं केली त्या आक्रमणाला प्रतिकार करायला निश्चितपणे हर्षद सदगीर थोडा कमी पडला असं म्हणावं लागेल.
नक्कीच केली,
आणि त्याचाच फायदा घेत त्याने जी गुणांची आघाडी घेतली ती परत भरून काढायला हर्षद थोडासा कमी पडला.
कमी पडला.
आणि शिवराज राक्षेच्या बाबतीत सांगायचं झालं तर सगळ्यांनाच माहित आहे की तो एकदा आक्रमण करायला लागला की कुठेच थांबत नाही आणि त्याच गोष्टीचा त्याने फायदा घेतला आणि सुरुवातीपासून हर्षद कोकाटेला उसंत मिळून दिली नाही आणि त्यातच योगायोगानं हर्षदला जी इंजुरी झाली शोल्डरला त्याच्यामुळे त्याचं थोडं मनोधैर्य खचलं आणि त्या खचलेल्या मनोधैर्याचा फायदा घेत त्यानं एकतर्फी विजय शिवराज राक्षेनं प्राप्त केला.
नाही, बरोबर. येस, ओके, आपणास काय वाटतं, उद्या महाराष्ट्र केसरीच्या गादी विभागामध्ये फायनल पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध शिवराज राक्षे कुस्ती येऊ शकते का? बऱ्याच प्रेक्षकांना हाही प्रश्न पडलेला आहे, तुमचा अंदाज काय सांगतो?
माझंही इतक्या दिवसाचं जर अभ्यासाचं सगळं आपण एकत्रित जर विचार केला तर निश्चितपणे शिवराजला थोपवणं आपण पाहतोय, त्याच्यानंतरची एक लढत झाली, त्याला थोपवणं थोडंसं अवघड जात आहे, कारण ताकद प्रचंड आहे, उंचापुरा आहे, वजन आहे आणि त्या सगळ्याचा समन्वय साधत तो आक्रमकता धारण करतो ना, ती त्याच्या खेळाची एक खास बाब म्हणावं लागेल.
बरोबर,
थांबत नाही आणि मग प्रतिस्पर्ध्याला एकदा का त्यानं गोंधळून टाकलं की संधी देत नाही आणि त्याचा ऍडव्हान्टेज घेतो निश्चितपणे अंतिम फेरीमध्ये पोहोचणार यात शंकाच नाही.
त्याला विचार करायला समोरच्याला संधी देत नाहीये.
दुसऱ्या बाजूने येणारा पृथ्वीराज जरी नवखा असला, अनुभव शिवराजपेक्षा थोडा कमी असला तरी पण त्याच्याकडे जी ताकद आहे किंवा जी शरीर देहस्ती आहे त्यानं जर मनापासून थोडा प्रतिकार चांगल्या प्रकारे केला आणि रणनीती जर चांगली आखली तर एक रंगतदार लढत आपल्याला पाहायला नक्कीच मिळणार, यात तीळ मात्र शंका नाही.
नक्कीच सर, धन्यवाद. त्याचप्रमाणे महाराष्ट्र केसरी माती विभागामध्ये पण तशीच एक कुस्ती येण्याची शक्यता प्रेक्षकांकडून बराच वेळ झालं चालू आहे की महेंद्र गायकवाड विरुद्ध प्रकाश बनकर ही कुस्ती पुढच्या फायनलमध्ये येते का सेमी फायनलमध्ये येते, त्या कुस्तीचा तुम्हाला काय, तुमच्या भाषेमध्ये काय विश्लेषण करू शकाल?
आतापर्यंत आपण पाहतोय दोन्ही तिन्ही लढती प्रकाश बनकरच्या जर पाहिल्या तर दुहेरी पटाचं जे तो आक्रमण करतो, थांबत नाही, ते खरोखर कौतुकास्पद आहे. आणि तसाच जर तो खेळत राहिला तर एका बाजूने तगडं आव्हान असलेला महेंद्र गायकवाडवर सुद्धा विजय मिळवण्याची संधी त्याला आहे. पण कुस्तीमध्ये अचानक काय घडेल ते सांगता येत नाही. जर सहा मिनिटं सलग कुस्ती चालली तर मात्र प्रकाश बनकरची सरशी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण त्याची जी आक्रमणं आहेत ती खरोखर कौतुकास्पद आहेत.
धन्यवाद सर. प्रदीर्घ वर्षाच्या कुस्तीमधला अनुभव, आंतरराष्ट्रीय स्पर्धांचा अनुभव गाठीशी असताना प्राध्यापक दिनेश गुंड सरांनी आपल्याबरोबर उद्याच्या ज्या लढती शक्यता आहेत त्या येण्याचं विश्लेषण सर्व प्रेक्षकांसाठी या ठिकाणी केलेलं आहे. सर, मनापासून धन्यवाद. जाता जाता एवढंच सांगेल की शिवराज राक्षेचा युद्धामधला नियम आहे की defeat to the fight to the opponent or the will to the fight. समोरच्याच एक तर मनोधैर्य खच्चीकरण करा किंवा त्याची लढण्याची क्षमता नष्ट करा, या दोन्ही गोष्टीवरती शिवराज राक्षे आज वरचढ चढतोय. बघूया येणाऱ्या काळामध्ये तो ट्रिपल महाराष्ट्र केसरी होतोय का किंवा आणखी एकदा नवीन महाराष्ट्र केसरी या महाराष्ट्राला मिळतोय.
याच्यामध्ये थोडीशी दुरुस्ती करायची आपल्याला. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचा तो डबल महाराष्ट्र केसरी मानला जाईल जर आता त्याने विजेतेपद मिळवलं तर.
येस, तर नक्कीच, कारण गेल्या वर्षी त्यांना धाराशिव या ठिकाणी झालेली ती स्पर्धा डबल झाली होती, त्याच्यामुळे त्याला डबल म्हणलं जातं. परंतु महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचा अधिकृतरित्या डबल महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे होऊ शकतो.
येस.
अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही वादळी विषय या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.